ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी. जगभरात वेगवेगळ्या पद्धतीने महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. आपल्या वैशिष्ट्यपूर्ण मदतीने भटके विमुक्त सामाजिक संस्था आपले उपक्रम यशस्वीपणे पार पाडत असते. त्यासाठी एकमेव निकष गरजू हाच असतो. समाजातील अशा गरजूंना शोधून जे कुठल्याही प्रकारची मदत पदरी पाडून घेण्यासाठी असमर्थ असतात, अशा गरजूंना शोधून त्यांच्यापर्यंत मदत कशी पोहोचेल यासाठी भटके विमुक्त सामाजिक संस्था सदैव आग्रही असते. दिनांक 8 मार्च 2025 रोजी नौदलातील निवृत्त अधिकारी यांच्या पत्नी, ज्यांचे पती आपले देशसेवेचे कर्तव्य पार पाडून मृत पावले, श्रीमती रेखा रामप्रसाद थापा या वयोवृद्ध मातोश्रींना व्हीलचेअर व साडी भेट देऊन सन्मानित करण्यात आले. याप्रसंगी भटके विमुक्त सामाजिक संस्थेचे अध्यक्ष सुंदर डांगे, आबासाहेब साठे, बाबू आढाव व इतर मान्यवर तसेच बालगोपाल उपस्थित होते, अशी माहिती मणिलाल डांगे यांनी दिली. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
हो, छान वाटतंय, बरं वाटतंय. भक्ती समाजाबद्दल मी एवढं सांगते, जे तुम्ही कार्य करता खूप छान करता आणि ज्यांना कोणाचा आधार नाही आहे त्यांना तुम्ही आधार देता, मोटिवेशन करता. त्याबद्दल खूप खूप मनामध्ये इतका आनंद होतोय की मी ते व्यक्त करू शकत नाही. मग मुक्ती समाजाला असाच देवाने आशीर्वाद द्यावा आणि असंच त्यांनी पुढे जावे आणि असेच त्यांनी कार्य करावे आणि त्यांचा जो समाज आहे तो उच्च स्तराला जावा, हीच माझी प्रभूचरणी प्रार्थना आहे.
भटके सामाजिक संस्था नेहमीच हे उपक्रम करत असतात, पण ह्या मातोश्री ज्या आहेत यांचं जेव्हा मी त्यांच्याकडे आलो आणि मला माहिती मिळाली तर मी माझ्या पदाधिकाऱ्यांना सगळ्यांना सांगितलं, सगळ्यांनी मिळून सहकार्य करून एक त्यांना व्हीलचेअर देऊन सगळ्यांनी जे सहकार्य केलं त्याबद्दल मी सगळ्या पदाधिकारी अधिकारी सगळ्यांचा मी मनापासून धन्यवाद करीन. आणि असेच उपक्रम आम्ही सगळीकडे राबवत आहे. आपल्याकडून कुठेही कशी सूचना असेल तर कळवावी. भटके विमुक्त सामाजिक संस्था सदैव तुमच्या बरोबर राहील. म्हणजे हा खूप चांगला दिवस आहे आणि सगळ्या महिला आज आनंदी असतात, पण त्या शहरातील महिला आनंदी असतात आणि ज्या काही आज बाजूला आदिवासी वस्ती असो अशा अशा ठिकाणी काही महिला आहेत, त्यांना अजून महिला दिवस काय एक माहिती नाही. तर आम्ही उद्यापासून एक आठवडाभर महिला दिन तिथं उत्सव साजरा करणार. महिलांना महिला दिवस काय असतं हे माहिती देऊन आणि त्यांना काहीतरी साडी वाटप करून असं आम्ही त्यांना भेट देऊन महिला दिवस साजरा करणार आहोत.